नमस्कार, the deep डाईव्हमध्ये स्वागत. आज आपण एका खूप विशेष पुस्तकावर बोलणार आहोत.
नमस्कार.
हे पुस्तक आहे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री राजीव नंदकर यांचं शब्दतरंग.
हो, मी ऐकलं याबद्दल. खूप छान विचार आहेत म्हणे त्यात.
अगदी. याची खासियत अशी की यात जवळजवळ 301, म्हणजे 301 छोटे पण खूप प्रभावी विचार आहेत. कोट्स म्हणू शकतो आपण.
301? बापरे!
हो, आणि हे सगळे जीवन व्यवस्थापनावर आहेत, म्हणजे कसं जगावं, आयुष्याकडे कसं बघावं यावर. अनेकांना वाटतं की हे पुस्तक अगदी आयुष्यात नवा प्रकाश आणतं, एक वेगळा दृष्टिकोन देतं. तर आजच्या आपल्या विश्लेषणाचा आधार हेच पुस्तक आहे. आपला उद्देश हाच की या विचारांच्या जरा मुळाशी जायचं, ते समजून घ्यायचं.
उत्तम. म्हणजे आपण या विचारांचा सखोल अभ्यास करणार आहोत.
बरोबर. चला तर मग या विचारांच्या सागरात एक डुबकी मारूया, बघूया काय मिळतंय ते.
नक्कीच.
सुरुवात करूया मूल्यांबद्दलच्या एका विचारानं. नंदकर म्हणतात, आपल्या गंजलेल्या लोखंडासारख्या आयुष्याचं सोनं करायचं असेल ना, तर परीस समान माणसं शोधून त्यांना आपलंसं करण्याची कला अवगत करावी लागते. हे परीस काय आहे नक्की?
परीस ही खूप सुंदर कल्पना आहे. परीस म्हणजे तो पौराणिक स्पर्शमणी जो लोखंडाला स्पर्श केला की त्याचं सोनं होतं.
हो हो बरोबर.
तर नंदकर इथे म्हणतायत की आपल्या आयुष्यात असे लोक हवेत जे आपल्यातला सर्वोत्तम भाग बाहेर काढतात, आपल्याला सकारात्मक प्रेरणा देतात.
म्हणजे फक्त पॉझिटिव्ह लोक नाहीत.
नाही, त्याहून जास्त, जे आपल्यात बदल घडवतात, आपल्या गुणांना पॉलिश करतात. अशी माणसं जी तुमच्यात परिवर्तन घडवण्याची क्षमता ठेवतात. त्यांना ओळखणं आणि त्यांच्याशी जोडलं जाणं ही एक कला आहे. कारण खरं तर अशी माणसं दुर्मिळ असतात आणि त्यांचा प्रभाव खूप खोल असतो.
म्हणजे फक्त चांगली संगत नाही, तर जी आपल्याला घडवते अशी संगत. पण मग अशी माणसं ओळखायची कशी आणि त्यांना आपलंसं कसं करायचं? अवघड वाटतंय.
ओळखण्यासाठी बहुतेकदा आपल्याला आपल्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवावा लागतो.
आतला आवाज.
हो, म्हणजे कोण आपल्याला आवाहन देतं, कोणाच्या सहवासात आपल्याला आपली कमीपणा न जाणवता उलट प्रगती करावीशी वाटते, कोण आपल्या चुका दाखवतं पण आपल्याला कमी लेखत नाही. ही काही लक्षणं असू शकतात. आणि आपलंसं करण्यासाठी त्यासाठी लागतो प्रामाणिकपणा, त्यांच्याकडून शिकण्याची तयारी आणि त्या नात्यात गुंतवणूक करण्याची इच्छा. हे एकतर्फी नसतं बरं का.
अगदी बरोबर. दोन्ही बाजूनी प्रयत्न हवेत. बरं, मूल्यांसोबतच दुसरा महत्वाचा विषय म्हणजे सुख.
हो, सुखाचा शोध.
नंदकर म्हणतात, सुख क्षितिजामध्ये शोधणारे जसजसे जवळ जातात तसतसे ते दूर जाते. पण जे पायवाटेत सुख शोधतात त्यांना ते चालता चालता मिळत जातं.
याचा अर्थ भविष्य बघूच नाही असं म्हणायचंय का त्यांना?
नाही नाही, तसं नाही. भविष्याचा विचार नक्कीच करायचा, ध्येय पण हवीत, पण सुखाला फक्त त्या शेवटच्या ध्येयाशीच जोडायचं नाही.
मग?
नंदकर इथे वर्तमानात जगायला सांगत आहेत, प्रवासाचा आनंद घ्यायला सांगत आहेत. क्षितिज म्हणजे काय? ते दूरचं ध्येय जे नेहमीच पुढे सरकते असं वाटतं. पण पायवाट ती म्हणजे आपला आजचा मार्ग, रोजचं जगणं, त्यातले छोटे छोटे क्षण, अनुभव, यश अपयश यात आनंद शोधला तर सुख सतत आपल्याबरोबर राहतं.
हे तर माइंडफुलनेस सारखं झालं.
अगदी. सद्यस्थितीत जगणं, मोठ्या ध्येयाच्या मागे लागून आजचा आनंद गमावू नका, असं त्यांचं सांगणं आहे.
म्हणजे सुखाची होम डिलिव्हरी आहे, फ्युचर डेटेड चेक नाही.
हा हा बरोबर.
आणि याच संदर्भातला त्यांचा अजून एक विचार आहे. रोज फक्त अन्नच नाही, तर आयुष्यही शिजवत ठेवावं लागतं. विचारांचा कणकण उकळत ठेवावा लागतो, तेव्हा आयुष्याला अर्थ येतो. हे जरा अजून स्पष्ट कराल का? आयुष्य शिजवणं म्हणजे काय नेमकं?
हा खूप खोल विचार आहे. अन्न शिजवणं म्हणजे काय? आपली शारीरिक गरज भागवणं. पण आयुष्य शिजवणं म्हणजे मानसिक, भावनिक आणि बौद्धिक स्तरावर सतत काम करत राहणं. आपले अनुभव, आपले विचार, आपण जे वाचतो, ऐकतो, ह्या सगळ्यावर सतत प्रक्रिया करत राहणं.
म्हणजे नुसतं जगणं नाही.
नाही, त्यातून काहीतरी शिकत राहणं, स्वतःच्या कल्पनांना आव्हान देणं, हे म्हणजे विचारांचा कण कण उकळत ठेवणं. निष्क्रियपणे दिवस ढकलायचे नाहीत, तर जाणीवपूर्वक आपल्या अनुभवांना आणि विचारांना आकार देत जगायचं. ह्यातूनच आयुष्याला एक खोली येते, एक अर्थ मिळतो. नुसतं जगण्यापेक्षा समजून उमजून जगणं महत्वाचं आहे, असं त्यांना म्हणायचंय.
हे ऐकून खरंच आयुष्याकडे एका वेगळ्या नजरेनं पाहायला हवं असं वाटतंय. बरं, आता थोडा आव्हानांकडे वळूया.
ठीक आहे.
आपण अनेकदा लोक काय म्हणतील या विचारानं हैराण होतो, नाही का?
हो, अगदी. सतत डोक्यात असतं ते.
पण नंदकर म्हणतात, इतरांना माझ्याबद्दल काय वाटतं यापेक्षा मला स्वतःबद्दल काय वाटतं हा विचार जास्त प्रगतीकडे नेतो. हे कसं? म्हणजे स्वतःबद्दलचं मत इतकं महत्वाचं का?
कारण खरा आत्मविश्वास आणि दिशा आतून येते, बाहेरून नाही. लोक काय म्हणतील हा विचार आपल्याला दुसऱ्यांच्या मान्यतेवर अवलंबून ठेवतो. पण जेव्हा आपण स्वतःला काय वाटतं, आपली मूल्य काय आहेत, आपली ताकद काय आहे यावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपला इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल म्हणजे आंतरिक नियंत्रण केंद्र ते मजबूत होतं. आपण स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी घेतो, मग बाहेरून टीका झाली तरी लगेच खचून जात नाही. स्वतःचं आत्मपरीक्षण आणि स्वतःवरचा विश्वास हा लोकांच्या मतांपेक्षा जास्त टिकतो आणि जास्त उपयोगी पडतो.
म्हणजे याचा अर्थ असा नाही की इतरांचं ऐकूच नये.
नाही नाही, तसं नाही. ऐकावं जरूर, पण अंतिम निर्णय आपल्या विवेकावर आधारित असावा.
म्हणजे आत्मपरीक्षण हा आरसा आणि लोकांचं मत खिडकीबाहेरचं दृश्य. घरातला आरसा जास्त महत्वाचं.
छान उदाहरण आहे.
आणि अपयशाचं काय?
नंदकर म्हणतात, मिळालेला नकार आणि आलेलं अपयश हा शेवट नसतो, तर जगण्याची, अस्तित्वाची खरी लढाई तिथून सुरू होते. याला सुरुवात कसं म्हणता येईल? अपयश तर शेवट वाटतो ना?
कारण अपयश आपल्याला जमिनीवर आणतं, आरसा दाखवतं. ते आपल्या मर्यादा, आपल्या चुका स्पष्ट करतं. जर आपण त्यातून शिकलो तर ती एक नवी सुरुवातच ठरते. अपयशामुळे आपल्याला कळतं की काय चुकलं, आता काय वेगळं करायला हवं.
हो, बरोबर.
हीच तर खरी लढाई आहे, पडल्यावर उठणं, धडा शिकणं आणि नव्या जोमानं प्रयत्न करणं. जे सहज मिळतं ना, त्यात शिकायला कमी मिळतं. खरं तर अपयश आपल्याला अधिक कणखर, अधिक विचारी बनवण्याची संधी देतं.
ही ग्रोथ माइंडसेटवाली गोष्ट झाली.
अगदी. जिथे आव्हानं आणि अपयश हे प्रगतीच्या पायऱ्या मानल्या जातात, शेवट नाही.
खरंय. आणि मोठ्या समस्या कशा हाताळायच्या यावर नंदकर एक छान उदाहरण देतात.
कोणतं?
धाग्याला खूप गाठी पडल्या असतील तर ते एकदम ओढून तोडत नाहीत आपण. एक एक गाठ सोडवतो.
हो, बरोबर.
तसेच आयुष्यातल्या समस्यांच्या गाठी एकदम न सोडवता एक एक करून सोडवाव्यात. त्यांनी इथे ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकाचाही संदर्भ दिला आहे.
हो, जेम्स क्लिअरचं पुस्तक. त्यातला मूळ विचारच हा आहे की मोठे बदल छोट्या सातत्यपूर्ण कृतींमधून घडतात. नंतर तोच विचार समस्या सोडवण्यावर लागू करत आहेत. मोठी गुंतागुंतीची समस्या एकदम अंगावर घेतली की ती प्रचंड वाटते आणि आपण हतबल होतो.
हो, होतसं.
पण त्याच समस्येचे लहान लहान भाग केले, एकेका भागावर लक्ष केंद्रित केलं तर ती हाताळण्यासारखी वाटते. याला चंकिंग किंवा विभाजन करून हाताळणे म्हणतात. प्रत्येक लहान यश पुढचं पाऊल उचलायला प्रेरणा देतं आणि मग हळूहळू मोठ्या समस्येवरही मात करता येते.
खूपच व्यावहार्य विचार आहे हा. बरं, आता जरा नात्यांबद्दल बोलूया. ठीक आहे. मित्र किती महत्वाचे असतात यावर नंदकर म्हणतात, मित्र हे प्रेशर कुकरच्या शिट्टीसारखे असतात.
<laughs> काय मस्त उदाहरण आहे.
हो ना, जे ठराविक वेळेनंतर आपल्या मनातील वाईट विचारांची वाफ बाहेर काढतात.
अगदी अगदी. मानसिक आरोग्यासाठी हे खूप महत्वाचं आहे.
कसं?
मनात नकारात्मक भावना, ताण जर साठून राहिला तर त्याचा स्फोट होऊ शकतो. मित्र आपल्याला एक सुरक्षित जागा देतात जिथे आपण आपलं मन मोकळं करू शकतो, भावना व्यक्त करू शकतो. ही वाफ बाहेर काढल्याने आतला दाब कमी होतो, विचारांना स्पष्टता येते. हे एका अर्थाने इमोशनल रेग्युलेशन म्हणजे भावनांचं व्यवस्थापन करण्याचे एक सामाजिक माध्यम आहे. चांगले मित्र म्हणजे मानसिक आरोग्यातली मोठी गुंतवणूक आहे.
म्हणूनच कदाचित नंदकर म्हणतात की त्यांच्या स्वतःच्या जडणघडणीत मित्रांचा वाटा तब्बल 51% आहे.
50%हून जास्त म्हणजे किती महत्व देतात ते बघा.
पण नात्यांमध्ये फक्त मित्रच नसतात, अनेक नाती असतात आणि त्यांच्यातला समतोल, त्याबद्दल नंदकर एक इशारा देतात.
काय म्हणतात ते?
एकाच नात्याला, उदाहरणार्थ पती पत्नी किंवा मुलं, यांना सूर्यासारखं महत्त्व देऊ नका. नाहीतर इतर नात्यांमधून आई वडील, नातेवाईक, मित्र यांच्याकडून मिळणारी चंद्रासारखी शीतलता हरून बसाल. हा समतोल साधणं कठीण नाही वाटत?
कठीण आहे निश्चितच, पण खूप गरजेचं आहे. प्रत्येक नातं आपल्याला वेगळ्या प्रकारचा आधार आणि ऊर्जा देतं. सूर्य म्हणजे कदाचित सर्वात महत्वाचं, केंद्रस्थानी असलेलं नातं, पण त्याची प्रखरता कधीकधी तापदायक पण ठरू शकते. आणि चंद्र. चंद्र म्हणजे इतर नाती जी शांत, शीतल आधार देतात. जर आपण सगळी ऊर्जा, सगळा वेळ एकाच नात्यावर केंद्रित केला तर इतर नाती दुर्लक्षित होतात.
आणि मग?
मग दोन गोष्टी होतात. एकतर ते मुख्य नातं अपेक्षांच्या ओझ्याखाली दबतं आणि दुसरं, इतर नात्यांकडून मिळणारा भावनिक आधार, वेगळे दृष्टिकोन, ती शीतलता आपण गमावून बसतो.
बरोबर आहे.
आयुष्यात विविध रंगांची, विविध प्रकारच्या आधाराची गरज असते. म्हणून नात्यांमध्ये विविधता आणि संतुलन ठेवायचा प्रयत्न करायला हवा.
आणि म्हणूनच ते म्हणतात की मित्र आणि आप्तेष्टांची साथ कायम ठेवा, कारण नशीब आणि दैव प्रत्येक वेळी साथ देईलच असं नाही.
खरंय, कठीण काळात माणसंच कामाला येतात.
नात्यांमधला अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे संवाद, कम्युनिकेशन. नंदकर म्हणतात, शब्दांच्या मागच्या भावनांचं अस्तित्व कळण्याचं सामर्थ्य आलं की नातेसंबंध अधिक दृढ होतात. हे कसं साधायचं?
हे साधायला नुसतं ऐकणं, हिअरिंग पुरेसं नाहीये. समजून घेणं महत्वाचं आहे.
म्हणजे एम्पथी.
अगदी, समानुभूती. समोरची व्यक्ती जे शब्द वापरतीये त्या शब्दांमागे, तिच्या आवाजाच्या टोनमागे कोणत्या भावना आहेत, राग, दुःख, भीती, आनंद, हे ओळखण्याचा प्रयत्न करणं. अनेकदा शब्दांचा अर्थ सरळ असतो, पण त्यामागचा हेतू किंवा भावना वेगळी असू शकते. जेव्हा आपण ह्या भावना ओळखतो आणि त्यांना प्रतिसाद देतो, तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं की आपल्याला खरंच समजून घेतलं जातंय. यातून विश्वास वाढतो आणि नातं घट्ट होतं. यासाठी समोरच्या व्यक्तीवर पूर्ण लक्ष देणं, कधीकधी प्रश्न विचारून खात्री करणं आणि त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करण्याचा प्रयत्न करणं महत्वाचं ठरतं.
म्हणजे संवादात शब्दांच्या पलीकडे जायला हवं. छान. आता काही नकारात्मक भावनांबद्दल बोलूया. नंदकर त्यांचं मूळ सांगतात.
कसं?
द्वेष येतो म्हणे विश्वासघातातून, तिरस्कार येतो अपमानातून, मत्सर येतो अपयशातून, हेवा येतो रिक्ततेतून, म्हणजे काहीतरी नसण्यातून, आणि दुःख येतं अपेक्षांमधनं.
बापरे, किती स्पष्ट विश्लेषण आहे.
हो ना. हे विश्लेषण आपल्याला कसं मदत करू शकतं?
जेव्हा आपल्याला एखाद्या भावनेचं मूळ कळतं, तेव्हा तिला हाताळणं सोपं होतं.
उदाहरणार्थ?
समजा आपल्याला कळलं की आपला मत्सर दुसऱ्याच्या यशामुळे नाही, तर आपल्या स्वतःच्या अपयशातून किंवा अपूर्णतेच्या भावनेतून येतोय, तर आपण इतरांना दोष देण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करू शकतो. अपेक्षांमुळे दुःख होतं हे कळल्यावर आपण अधिक वास्तववादी अपेक्षा ठेवायला शिकतो. म्हणजे भावनांच्या मुळाशी जाणं हे त्या भावनेवर नियंत्रण मिळवण्याची पहिली पायरी आहे. ही एक प्रकारची आत्मजागरूकता, सेल्फ अवेअरनेस वाढवते.
आणि याउलट आनंद कुठून येतो? नंदकर म्हणतात, आनंद मदतीतून आणि सहकार्यातून उगवतो. हे कसं?
मानसशास्त्र पण हेच सांगतं. जेव्हा आपण इतरांना मदत करतो किंवा त्यांच्यासोबत मिळून काहीतरी चांगलं करतो, ज्याला प्रो सोशल बिहेवियर म्हणतात, तेव्हा आपल्या मेंदूत आनंदी रसायन म्हणजे एन्डॉर्फिन्स, डोपामाइन तयार होतात. याला हेल्पर्स हाय असंही म्हणतात. दुसऱ्याच्या उपयोगी पडल्यामुळे आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाची किंमत जाणवते, एक उद्देश सापडतो. सहकार्यातून एकटेपणा कमी होतो, सामाजिक संबंध चांगले होतात. त्यामुळे स्वतःच्या आनंदासाठी इतरांना मदत करणं हा एक विरोधाभासी पण अगदी खरा मार्ग आहे. आपली कृती थेट आपल्या भावनावर परिणाम करते.
किती छान विचार आहे हा. म्हणजे दुसऱ्याला मदत करणं हे स्वार्थाचं पण असू शकतं.
हो हो <laughs> एका चांगल्या अर्थाने हो.
आता थोडं चिकाटी आणि कृतीबद्दल बोलूया. नंदकर आयुष्याला सूर्योदय आणि सूर्यास्तामधला प्रवास म्हणतात.
सुंदर कल्पना आहे.
आणि ते सांगतायत की स्वकष्टाने स्वप्रकाशित होऊन इतरांना प्रकाश देण्यातच आयुष्याचा खरा अर्थ आहे. हे स्वप्रकाशित होणं म्हणजे काय?
स्वप्रकाशित होणं म्हणजे स्वतःच्या आतून येणाऱ्या ऊर्जेवर, ज्ञानावर, क्षमतेवर जगणं. दुसऱ्याच्या प्रकाशावर अवलंबून न राहता, म्हणजे इतरांची मदत किंवा मान्यता यावर अवलंबून न राहता स्वतःच्या पायावर उभं राहणं. स्वतः कष्ट करून, ज्ञान मिळवून, स्वतःची क्षमता वाढवून स्वतःला तेजस्वी बनवणं. आणि याचा पुढचा भाग पण महत्वाचा आहे हा. हा प्रकाश फक्त स्वतःपुरता नाही ठेवायचा.
मग?
तर इतरांनाही त्याचा उपयोग होऊ द्यायचा. आपल्या ज्ञानाने, गुणांनी, मदतीने इतरांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवणं, त्यांना मार्ग दाखवणं, यातच जीवनाची सार्थकता आहे असं नंदकर सुचवतात.
आणि याच प्रवासात एक महत्वाचा विचार ते सतत आठवण करून देतात, तुमचं असणं फक्त शाश्वत आहे, बाकी सर्व मोहमाया आहे.
हा खूप खोल विचार आहे, थोडासा आध्यात्मिक.
हो. याचा आपल्यासाठी काय अर्थ घ्यायचा?
याचा अर्थ या जगात आपलं अस्तित्व, आपली जाणीव, आपली चेतना, कॉन्शियसनेस हेच एकमेव सत्य आहे ज्याचा आपण थेट अनुभव घेऊ शकतो. बाकी सगळ्या गोष्टी, पैसा, पद, नाती, यश, अपयश या सगळ्या बाह्य आहेत, बदलणाऱ्या आहेत, त्या मोहमाया आहेत.
म्हणजे त्या महत्वाच्या नाहीत?
नाही, निरर्थक आहेत असं नाही, पण त्या आपल्या मूळ अस्तित्वा इतक्या शाश्वत नाहीत. हा विचार आपल्याला वर्तमानावर लक्ष केंद्रित करायला मदत करतो. अनावश्यक चिंता आणि भौतिक गोष्टींमधला मोह कमी करतो.
आणि अहंकार पण कमी होतो का?
नक्कीच, कारण आपलं असणं हे कोणत्याही पदवीपेक्षा, ओळखीपेक्षा मोठं आहे.
कठीण परिस्थितीत हा विचार आपल्याला स्थिरता देऊ शकतो.
हे सगळं ठीक आहे, पण आयुष्यात संयम ठेवणं ते खूप कठीण असतं. यावर नंदकर काय सल्ला देतात?
ते संयमाचे तीन स्तर सांगतात. खूप व्यावहारिक आहेत ते.
कसे?
एकतर संयम ठेवायला शिका, म्हणजे धीर धरा, लगेच प्रतिक्रिया देऊ नका.
ठीक आहे.
जर ते जमत नसेल तर निदान संयमाने गोष्टी हाताळायला शिका, म्हणजे विचारपूर्वक शांतपणे प्रतिसाद द्या, कृती करा.
आणि तेही जमलं नाही तर?
आणि जर हेही शक्य नसेल, परिस्थिती हाताबाहेर जात असेल, तर निदान शांत बसायला शिका. काहीही न बोलता, काहीही न करता फक्त परिस्थिती निवळण्याची वाट पहा.
म्हणजे काही न करणं पण एक कृती आहे.
हो, कधीकधी स्ट्रॅटेजिक इनॅक्शन म्हणजेच धोरणी निष्क्रियता हाच सर्वोत्तम प्रतिसाद असतो. प्रत्येक वेळी प्रतिक्रिया देण्याची गरज नसते. योग्य वेळी योग्य प्रतिसाद निवडण्याची क्षमता हीच तर परिपक्वता आहे.
म्हणजे गरजेनुसार धीर धरणं, विचारपूर्वक कृती करणं किंवा शांत राहणं. वाह! आणि शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा विचार, कृतीबद्दल. नंदकर मिळवणे आणि मिळणे यातला फरक सांगतात. मिळवण्यासाठी कष्ट लागतात, तर मिळण्यासाठी नशिबाने वाट पाहावी लागते.
बरोबर.
ते स्वतःच्या उदाहरणाने कष्टाचं महत्त्व सांगतात.
हो, ते सांगतात की आजही ते 12-14 तास काम करतात, रोज 1000 शब्द लिहितात.
बापरे.
यातून ते हेच अधोरेखित करतात की आयुष्यात काही महत्त्वाचं साध्य करायचं असेल तर नशिबावर किंवा दैवावर अवलंबून राहून चालणार नाही. सक्रिय प्रयत्न, कठोर परिश्रम आणि चिकाटी हवीच.
मिळवणे यात कर्तेपण आहे, आपली जबाबदारी आहे. मिळणे यात आपण निष्क्रिय असतो, नशिबाची वाट बघतो. नंदकर स्पष्टपणे कष्टाची, कृतीची बाजू घेतात.
नशिबाने काही मिळालं तर बोनस.
अगदी.
पण त्यावर अवलंबून राहू नका. आपले भविष्य आपल्या प्रयत्नांवर अवलंबून आहे.
तर आज आपण राजीव नंदकर यांचे शब्दतरंग या पुस्तकातल्या अनेक विचारांवर खूप सविस्तर बोललो.
हो, खरंच खूप छान चर्चा झाली.
जीवनाची मूल्ये ओळखण्यापासून ते आव्हानांना सामोरं जाण्यापर्यंत, नातेसंबंध जपण्यापासून ते भावनांना समजून घेण्यापर्यंत आणि कृती व चिकाटीचं महत्त्व, या सगळ्या पैलूंवर नंदकरांचे विचार आपल्याला एक नवी दृष्टी देतात, नाही का?
नक्कीच. आणि हे सगळे विचार ऐकताना माझ्या मनात एक प्रश्न आला. कदाचित ऐकणाऱ्यांच्या मनातही आला असेल.
कोणता प्रश्न?
नंदकर आपल्याला परीस समान माणसं शोधायला सांगतात, जी आपल्या आयुष्याचं सोनं करतील.
हो.
पण याच विचाराला आपण उलटं करून पाहू शकतो का?
म्हणजे?
आपण स्वतः इतरांसाठी परीस कसे बनू शकतो?
वाह, काय विचार आहे!
आपल्यात असे कोणते गुण आपण वाढवू शकतो किंवा आपण असं काय करू शकतो ज्यामुळे आपल्या संपर्कात येणाऱ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडेल, त्यांच्या गंजलेल्या लोखंडाला थोडं सोन्याचं तेज मिळेल?
खरंच विचार करण्यासारखा आणि आचरणात आणण्यासारखा प्रश्न आहे हा. इतरांकडून अपेक्षा करण्यासोबतच आपण स्वतः काय देऊ शकतो याचा विचार करायला हवा.
बरोबर.
आजच्या या चर्चेतून नक्कीच सगळ्यांना काहीतरी मौल्यवान मिळालं असेल अशी आशा आहे. इथेच थांबूया.
नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद.